सातारा शहरासह आसपासच्या पंधरा गावांची तहान भागवणारा kaas तलाव पूर्ण क्षमतेने भरला असून या तलावाच्या सांडव्यातून पाणी वाहू लागले आहे. यावर्षी मान्सूनपूर्व पाऊस मोठ्या क्षमतेने झाल्यामुळे सातारा जिल्ह्यातील धरणांच्या पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे आणि यामुळे हा kaas तलाव यावर्षी प्रथमच जून महिन्यात पूर्ण क्षमतेने भरला असून सातारकरांच्यासह आसपासच्या पंधरा गावांच्या पिण्याच्या पाण्याची चिंता आता मिटली आहे. गेल्या काही वर्षापासून या kaas तलावाची उंची वाढवण्याचे काम चालू होतं. सध्या हे काम पूर्णत्वास आल्याने या kaas तलावाच्या पाणी पातळीत देखील मोठी वाढ होणार आहे आणि याच अनुषंगानं kaas तलावापासून पुढे जाणारा जो जुना रस्ता होता तो प्रशासनाकडून बंद करण्यात आला आहे. खबरदारीचे उपाय म्हणून प्रशासनाने हा निर्णय घेतला असून या ठिकाणावरून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मंगेश कुंभार यांनी.
गेल्या काही दिवसांपासून सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि यामुळेच साताऱ्यातील जी धरणं आहे त्या धरण क्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत असल्यामुळे ही धरणांच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होताना आपण बघतोय. माझ्या पाठीमागे बघू शकताय की हा जो kaas तलाव आहे, हा kaas तलाव जो आहे तो आज पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागला आहे. याच्या सांडव्यातून जे पाणी जे वाहत आहे त्यामुळेच त्याची पाण्याचा जो प्रवाह आहे त्याच्यामुळे आपण कळू शकतोय की या पावसाचा जोर किती आहे सातारामध्ये. सध्या हे जे धरण आहे ते जून महिन्यामध्ये पहिल्यांदाच आपण भरल्याचे चित्र आपण या ठिकाणी बघतोय. जो मुसळधार पाऊस आहे त्याच्यामुळे हे जे धरण जे पूर्ण क्षमतेने भरलंय आणि यामुळे जे सातारा शहराचे जे पाण्याची प्रश्न होता तो पाण्याचा प्रश्न आता मिटल्याचा आपण या ठिकाणी पाहू बघू शकतोय. त्या त्याचबरोबर सातारा शहरासह येथील जे पंधरा गावे आहेत त्या गावांचा देखील पाण्याचा प्रश्न या ठिकाणी मिटल्याचा आपण या ठिकाणी पाहू शकतोय. कॅमेरामॅन प्रसादसह मंगेश कुंभार, Satara news, kaas.
दहावी बारावी नंतर पुढे काय? हॉटेल मॅनेजमेंट करून पंचतारांकित हॉटेल्स व जहाजावरील शेफ व्हायचंय? तर मास्टरी फक्त इथेच. एक हजार विद्यार्थी क्षमतेचे व शासनमान्य शिष्यवृत्ती प्राप्त हॉस्पिटॅलिटी शिक्षणाचे माहेरघर आता तीन एकर भव्य आणि निसर्गरम्य परिसरात. भरपूर थेरी आणि प्रॅक्टिकलसाठी अत्याधुनिक रचनेचे पन्नास हजार स्क्वेअर फूटमध्ये प्रशस्त ट्रेनिंग रेस्टॉरंट, सुसज्ज आठ training kitchens, ultra modern classrooms, front office, housekeeping आणि कॅफेटेरिया. तीन एकरमध्ये प्लेग्राऊंड, पार्किंग व लॉन. जहाजावरील प्रदीर्घ अनुभवी व बेस्ट कलिनरी एज्युकेटर हा राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित आणि इंडियन यंग शेफ्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट शेफ देव बरोबर शिका. डिग्री, डिप्लोमा व शिपिंग कोर्सेस. आतापर्यंत तीन हजार पाचशे विद्यार्थ्यांचे करिअर घडवणाऱ्या, देश विदेशात ट्रेनिंग व इंटर्नशिपची खात्री देणाऱ्या, शासनमान्य शिष्यवृत्तीचा लाभ देणाऱ्या कॉलेजमध्ये आजच प्रवेश करा. पत्ता: Chef's Kitchen Hotel Management Institute, Shahu Market Yard, railway crossing जवळ, कोल्हापूर. संपर्क एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.